घरचा कमवता पुरुष एका दुर्धर आजारानं सोडून गेला. दुसरीकडं कोविडमुळं आर्थिक कंबरडं मोडलेलं. दोन लहान मुलांना घेऊन जगायचं कसं असा प्रश्न तिच्यापुढे उभा राहिला. मात्र तिनं हिंमत सोडली नाही. परिस्थितीशी दोन हात करत ती लढली आणि जिंकली सुद्धा. तर दुसरीकडं तिनं समाजाच्या बुरसटलेल्या मानसिकतेला एका फटक्यात छेद दिला आणि या लढवय्या महिलेचं नाव आहे सीमा भागवत. अकोल्यात राहत असलेल्या सीमा भागवत यांच्या पतीचं दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये एका दुर्धर आजारानं निधन झालं. त्यांच्या उपचारासाठी झालेला खर्च, त्यांच्या व्यवसायामुळे झालेलं कर्ज, एकीकडं पतीच्या निधनाचं दुःख आणि दुसरीकडे आर्थिक समस्या सीमासमोर उभ्या ठाकल्या होत्या. दोन चिमुकल्यांना घेऊन करणार तरी काय? कर्ज फेडण्यासाठी त्यांनी त्यांचं राहतं घरही विकलं होतं. त्यांनी या सगळ्यावर लढा द्यायचं ठरवलं. मुलांचा सांभाळ एकटीने करायचं ठरवलं. चूल आणि मूल असं साधं विश्व असलेल्या सीमा यांनी आज स्वबळावर साऊ थ्रेड्स नावाचा स्वतःचा व्यवसाय उभा केलाय. फक्त व्यवसाय उभाच नाही केला, तर त्या व्यवसायामधून अनेक एकल महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. आज पाच एकल महिला त्यांच्या साऊ थ्रेड्समध्ये कार्यरत आहेत. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा धाडसी निर्णय त्यांनी का घेतला हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात.
नमस्कार, मी सीमा चंद्रशेखर भागवत. कोविडच्या लाटेने जसं संपूर्ण जगाला हादरवलं तसंच माझ्याही कुटुंबाला खूप मोठा धक्का बसला. माझे पती चंद्रशेखर मारुती भागवत यांचं कोविडच्या दुसऱ्या लाटेमध्ये म्युकरमायकोसिसमुळे निधन झालं. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझ्या एकटीवर आली. मला एक मुलगा आणि एक मुलगी असा एक छोटा परिवार होता आणि पती जाण्याचं दुःख होतं, कुटुंब सांभाळण्याचं दुःख होतं, पण त्याचबरोबरीने म्युकरमायकोसिस आणि कोविडच्या ह्या अडतीस दिवसांच्या लढाईमध्ये जवळजवळ वीस एकोणतीस लाख रुपये खर्च आला आणि आधीचंही त्यांचं काही व्यावसायिक कर्ज होतं सतरा अठरा लाख रुपये. त्या सगळ्या कर्जाचा आकडा इतका भयंकर होता का मी ते कसं फेडू हा खूप मोठा गंभीर प्रश्न माझ्यासमोर होता. पण एक स्वतः मनामध्ये एक अशी खंत होती की आपल्या वडिलांनी आपल्याला एवढं उच्च शिक्षण दिलेलं, मग आपण आपल्या पायावर उभं राहू. जर आपल्याला कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर पडली आणि म्हणतात ना की आई वडील गेल्यानंतर तूच आई आणि तूच वडील, मग आपण सगळ्याच पद्धतीने जबाबदारी स्वीकारू अशी मनाशी एक निश्चय केला आणि चला एक काहीतरी काम करायला सुरुवात केली. पण त्या कामामध्ये पुरेसं माझंही भागत नव्हतं आणि कुटुंब चालत नव्हतं. आणि एक लक्षात आलं की आपल्याला आपली जर कुटुंब सांभाळायचं तर आपल्याला स्वतःचं काहीतरी करावं लागेल. आणि मनाशी तर निश्चय होता, शिक्षण होतं, स्किल होतं, सगळं होतं. आणि प्रश्न मला खूप जाणवला की बायकांना, माझ्यासारखे बायकांना खूप प्रॉब्लेम आहे. फक्त हा माझा एकटीचा प्रॉब्लेम नव्हता की काम नाहीये, काम नाहीये किंवा जे काम आहे त्याच्यात पुरेसा रिस्पेक्ट नव्हता.
किंवा जे काम करतो त्याच्यात महिला म्हणून इतकं कुणी रिस्पेक्टही देत नव्हतं का नाही. आणि त्यातल्या त्यात दुःखी महिला म्हणून कितीही चांगलं काम करा, चुका ह्या निघायच्याच. आणि त्या चुकांचं रूपांतर तो एक थोडासा एक अपमान पण नाही म्हणता येणार, पण एक थोडासा काम करताना तो एक प्रत्येक माझ्याच नाही, वैयक्तिक माझ्याच नाही, प्रत्येक बाईला हा प्रॉब्लेम फेस करावा लागायचा की
समाज पुढारलेला जरी असला तरी सुद्धा काही प्रमाणात बुरसटलेले विचार आपल्याला पाहायला मिळतात. विधवा स्त्रियांनी शृंगार करणं अशुभ असतं, त्यांनी कोणत्याही शुभ कार्याला उपस्थित राहणं अशुभ असतं. या समाजाच्या दृष्टिकोनावर सीमा यांनी जगाचे डोळे उघडले आहेत. हा माझा व्यवसाय आहे आणि मीच याची पूजा करणार अशी ठाम भूमिका घेत समाजाच्या बुरसटलेल्या विचारांना त्यांनी उत्तर दिलंय.
लोकांच्या मनात ब्राह्मण म्हटले का नाही हे चालणार नाही. मला त्यांना आजही तो तोच प्रश्न विचारायचा आहे, देवाला माझ्या कपाळाला नसलेलं कुंकू दिसणार आहे की माझे कष्ट दिसणार आहे? देव कुठल्या गोष्टीला आशीर्वाद देतो? सुवासीन असलेल्यालाच आशीर्वाद देतो का फक्त? आम्हाला आशीर्वादाचा काय अधिकार नाही? किंवा माझीसारखी बाई आहे, मी जर एकटी दुकान उघड उद्घाटन करू शकते तर सत्यनारायण का नाही करू शकत? एक छोटासा मनात प्रश्न आला, तो अजूनही येतोच की सगळेजण म्हणतात की तुलाच उभं राहायचंय, तुलाच करायचंय, कुटुंब तुलाच सांभाळायचंय. मग ज्या वेळेस खरोखर आम्ही पतीची जी कामं करायची, आमच्या हातात जी यंत्रणा घेतो किंवा पतीचा एका पुरुषासारखं काम करायला जातो, पण त्या ज्यावेळेस पुरुषाचं पुरुषासारखं श्रेय आम्हाला जेव्हा मिळायची वेळ तेव्हा देत नाही श्रेय तेवढं, किंवा तेवढं आमचं कौतुक होत नाही, कुठेतरी चूक काढली जाते, कुठेतरी त्याला गालबोट लावलं जातं. हे का आणि किती दिवस?
अशा अनेक महिला जगण्यासाठी संघर्ष करत आहेत, रूढी परंपरांना मागे टाकत त्यातून पुढे जात आहेत आणि त्यांच्यापैकी सीमा भागवत हे उदाहरण आहे. सीमा भागवत यांची कहाणी अत्यंत प्रेरणादायी ठरते. त्यांच्या या संघर्षाला प्रेरित करण्यासाठी आपण त्यांच्या साऊ थ्रेड्स मधून खरेदी करून त्यांना छोटंसं का होईना पण मोठं बळ देण्याचा प्रयत्न करूया. सीमा भागवत यांच्या आत्मविश्वासाला, समाजाला बदलण्याच्या विचारसरणीला मॅक्स वुमनचा सलाम.